नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर काही दिवसातच ठरलं तर मग या मालिकेने नऊशे भागांचा टप्पा आता पूर्ण केला आहे. पण हा आनंद साजरा करण्यासाठी टीम बरोबर पूर्णाई नव्हती. अभिनेत्री जुई गडकरीने पूर्णा आजीसाठी एक भावनिक पोस्टही शेअर केली आहे. त्यानंतर आता जुईची ही पोस्ट शेअर करत ज्योती चांदेकर यांची मुलगी व अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिने पोस्ट शेअर करत तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. जुईची पोस्ट रिशेअर करत अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिने मालिकेच्या टीमला धीर दिला आहे. तिने लिहिलं आहे, तिच्या अचानक जाण्याने बऱ्याच गोष्टी बदलाव्या लागल्या असतील, पण तिचं तुमच्यावर असलेलं प्रेम तसंच कायम राहील. जुई आणि ठरलं तर मग मालिकेची संपूर्ण टीम, असे तेजस्विनी पंडितने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर ठरलं तर मग मालिकेची संपूर्ण टीम अस्वस्थ झाली आहे. सोळा ऑगस्ट रोजी ज्योती चांदेकर यांचं निधन झालं. त्यांच्या निधनाच्या दहा दिवसानंतरही त्यांच्यासोबतच्या अनेक आठवणी कलाकार सोशल मीडियावर शेअर करत आहेत.